कसे आहात बालमित्रांनो? आज मी तुम्हाला आपल्या देशासाठी काहीही करण्यासाठी तयार असणाऱ्या एका मुलाची गोष्ट सांगणार आहे. या मुलाचा जन्म पश्चिम बंगालची राजधानी कलकत्ता येथे झाला होता 5 नोव्हेंबर 1870 मध्ये. लहानपणापासून हा मुलगा आपल्या आई वडिलांचा खूप लाडका होता. आई वडील त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण करायची. एक दिवस यांनी आपल्या वडिलांना 3 रुपये मागितले. वडिलांना आश्चर्य वाटलं, याची तर सगळी इच्छा पूर्ण करतो, जे मागेल ते आणून देतो, माझे 3 रुपये का मागतोय बा हा? पण तेव्हा त्यांनी काही नाही म्हटलं, त्याला सरळ 3 रुपये काढून देऊन दिले. आणि मग एका माणसाला त्याच्या मागे पाठवलं की जा बघ हा काय करतो ते 3 रुपयाचं. आणि माणसाने येऊन सांगितलं बरं. आणि हां, त्या काळी 3 रुपये तर तुम्हाला वाटेल 3 रुपयात काय होणार आहे, पण 3 रुपयात त्या काळी बऱ्याच गोष्टी येऊन जायच्या. तर त्यांनी त्या 3 रुपयांमधनं 2 रुपयाचं पुस्तक घेतलं आणि 1 रुपयाची पेन घेतली आणि एका गरीब मुलाला देऊन आले. तर असा तो मुलगा होता, लहानपणापासून आपलं सर्वस्व गरजवंताला देणारा. कोण होता माहिती आहे तो? ते होते देशबंधू चित्तरंजन दास. इंग्रजांबरोबरच्या लढ्यात त्यांनी देशासाठी खूप काम केलं आणि त्यांच्या या सवयीमुळे आपलं सर्वस्व त्यांनी बायकांच्या कल्याणासाठी देऊन दिलं होतं. एका दवाखान्यासाठी दान करून टाकले होते आपले सगळे पैसे त्यांनी. एक भाऊ जसं आपल्या बहिणीसाठी सर्वस्व दान करेल तसंच. आणि म्हणूनच त्यांना, आणि असं ते पूर्ण देशासाठी करत होते ना, म्हणजे पूर्ण देशाचे भाऊ झाले की नाही, आणि म्हणूनच त्यांना सगळे देशबंधू म्हणायचे. त्यांचे वडील पण वकीलच होते. हे स्वतः कलकत्ता उच्च न्यायालयामध्ये वकील होते. खूप चालायची त्यांची वकालत. तरी पण ते काय करायचे माहिती आहे? फक्त पैसे कमवायला वकालत नव्हते करत, तर इंग्रजांविरुद्ध लढणारे जितके पण क्रांतिकारी होते, ज्यांना कोणाला फाशी व्हायची त्यांच्याकडून म्हणजे त्यांचा बचाव कसा करायचा त्यासाठी ते वकील त्यांच्याकडून बनायचे. असंच आजच्या काळात एक सरकारी वकील आहे उज्ज्वल निकम. अजमल कसाब माहिती आहे का तुम्हाला? नाव नक्की ऐकलं असेल. मुंबईतील आतंकवादी हल्ल्याचा म्होरका, त्याच्याविरुद्ध खटला उज्ज्वल निकम यांनी लढवला होता. हे पण असेच बहादूर आहे बरं का. तसंच चित्तरंजनदासही बहादूर होते. कित्येक लोकांना त्यांनी फाशी होण्यापासून वाचवलं. गांधीजींचा त्यांच्यावर खूप प्रभाव होता. ते स्वतः खादी घालायचे, स्वदेशी आंदोलनमध्ये भाग घ्यायचे, असहयोग आंदोलनमध्ये भाग घ्यायचे. असहयोग म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? असहयोग म्हणजे सहयोग न करणे, इंग्रजांचा सहयोग नाही करायचा.
त्यांनी तयार केलेल्या वस्तू खरेदी नाही करायचं, त्यांनी लागू केलेल्या चुकीच्या नियमांचा विरोध करायचा. मुलांना तुम्ही पण कधी कधी असहयोग करता की नाही आपल्या आईबरोबर? आईनी काही मनाविरुद्ध केलं की जा, तू जे केलं ते मी खाणार नाही, मी पोळी नाही खाणार, मी पिझ्झाच खाईन. करता ना असं? तसं नका करू. करायचंच आहे ना असहयोग, तर चायनाच्या वस्तूंशी असहयोग करा. कित्येक असे खेळणे असतात, इलेक्ट्रॉनिक उत्पादन असतात, स्वस्त मिळतं म्हणून आपण चायनाचे घेतो, पण त्याचे परिणाम किती वाईट असतात माहिती आहे? आपल्या भारत देशाचा पैसा चायनामध्ये जातो आणि तो चायनावाले भारताच्या विरुद्ध वापरतात, पाकिस्तानला मदत करतात, शस्त्र पुरवतात. ज्या घरात ते पूर्वी राहत होते आता त्याच घरात चित्तरंजन दास राष्ट्रीय कॅन्सर संस्थान आहे. तर आपण पण ठरवूया, आपल्या आईवडिलांना सहयोग करायचा आणि अन्यायी लोकांबरोबर असहयोग करायचा. आपल्या भारत देशातच बनलेली खेळणे वापरायची. शत्रूशी लढायला जर आपल्याला बळकट व्हायचं आहे, बलवान व्हायचं आहे, तर पौष्टिक आहारच घेतला पाहिजे. जंक फूड नाही. करणार नाही एवढं. कशी वाटली मुलांना ही गोष्ट? अशीच गोष्ट घेऊन किंवा एखादी छोटीशी कविता घेऊन पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत बाय. आणि हो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर आपल्या इतर मित्रांनाही सांगायला विसरू नका बरं. आपल्या देशातले चांगले चांगले क्रांतिकारक ज्यांच्यापासून आपल्याला खूप काही शिकता येईल. आपण तर शिकायचंच आहे, पण आपल्या मित्रांनाही या सगळ्या गोष्टी सांगितल्याच पाहिजे. बरं आहे, भेटूया पुन्हा. बाय.